हे सर्व बोला रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. ये भी मेरी प्यारी गुड़िया आई है. बाळा रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, गॉड ब्लेस you. तर हे रामकृष्ण हरी. आज माझ्या दुकानाचं फार मोठं भाग्य आहे की माझी आई माझ्या दुकानात आली. हो का, ही माझी आई. शंकरदादा माझा बारका भाऊ आहे आणि ही शंकरदादाची आई आहे आणि ही शंकरदादाची आजी आहे. म्हणजे ह्या माय लेकी आहेत. आणि हे आमच्या उत्तमची लेक आहे शिवानी. शिवानी बोल रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
आणि हा आमच्या शंकरदादाचा लेक आहे.
रामकृष्ण हरी.
तुझं पूर्ण नाव सांग.
शिवम शंकर कंकर आजुली पण
शिवम शंकर
कंकर आजुली पनवेल.
क्या बात आहे. आणि एक नंबरचं हुशार पोरग आहे. आज माझं खरंच दुकानाचं भाग्य उजळलं की माझी आई आणि आजी, ही माझी थोरली आई आहे, ती आई आहे माझ्या घरी आल्या, दुकानात आल्या. रामकृष्णारी पाय लागलं दुकानाला, एकदम भारी वाटलं. तर माझ्या आईसाठी एक अभंग आहे. धन्य आज दिन झाले संतांचे दर्शन, झाले संतांचे दर्शन, झाली पापा तापा तुटी, दैन्य गेले उठा उठी, दैन्य गेले उठा उठी, झाले समाधान, पायी विसावले मन, पायी विसावले मन, झाली पापा तापा तुटी, दैन्य गेले उठा उठी, दैन्य गेले उठा उठी. तुका म्हणे जीवा नको सोडू या केशवा, नको सोडू या केशवा, झाली पापा तापा तुटी, दैन्य गेले उठा उठी, दैन्य गेले उठा उठा. तुका म्हणे आले घरा तोची दिवाळी दसरा, तोची दिवाळी दसरा. आज आमच्या दुकानामध्ये दिवाळी आहे, दसरा आहे, कारण माझ्या आया मला इथं मला भेटल्या. माझं रामकृष्ण हरी. ही माझी आई माझ्या दुकानात आली, खूप चांगली. हिचंच दुकान आहे, नुसतं माझ्या पोरीच्या नावावर आहे, पण दुकानाची मालकीन माझी बसलेली इथं माझी आई खुर्चीवर. ही माझी थोरली आई आहे, लय भारी. आणि हे आमचे बघा लोक. एकदा वर रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी.
किती छान.
काय बाप्पा.